हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे लाडके देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, माझे सहकारी मंत्री अतुलजी सावे, दुसरे सहकारी मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार संदीपान पाटील भुमरे, खासदार भागवत कराड, खासदार कल्याण काळे, आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, माजी महापौर विकासजी जैन, माजी महापौर नंदकुमार घोडेले, भाजप शहराध्यक्ष किशोर शितोळे, राजेंद्र राठोड आणि या कामामध्ये ज्यांनी अत्यंत मेहनत घेतली असे महा महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत, उपस्थित समाज सर्व समाज बांधव, देवेंद्रजी, आज खऱ्या अर्थानं बंजारा समाजामध्ये दिवाळी आहे. आपणाला यायला थोडा उशीर होता, मी लवकर आलो आणि पाहतोय तर प्रत्येक जण, प्रत्येक समाज बांधव आपल्या जल्लोषामध्ये, जोशामध्ये एकीकडे गाणे गात होते तर दुसरीकडे दुसरे वाजवत होते. कोणी थांबायला तयार नव्हतं, कोणी ऐकायला तयार नव्हतं. ते म्हणत होते की काही असेल, ज्यांनी आम्हाला माणसात आणला असा वसंतराव नाईक साहेबांचा आज खऱ्या अर्थानं सन्मान होतोय आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्याला सहभागी व्हायचं. साहेब, आता आम्हाला कोणी थांबवणार नाहीये. एक तर आमच्या समाजाला जे संबोधलं जायचं, जे आम्हाला गावाच्या बाहेर समजलं जायचं, आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो, हे शहर आमचं आहे, हे शहर बंजारा समाजाचं आहे, हे शहर आमच्या सर्वांचं आहे. आणि म्हणून हा पुतळा ज्या दिमाखात उभा राहिलाय, ज्या दिमाखात उभा राहिला साहेब, याचा इतिहास पण वेगळा आहे. भागवत कराडांनी, भागवत कराड महापौर होते आणि मी सभागृह नेता होतो. भागवत कराडांनी सांगितलं की भाऊ, आपल्याला ते पुतळा बसवायचा आहे. मग गडबडीमध्ये, घाईमध्ये कसा का असाना वसंतराव नाईकांचा पुतळा बसवायचा आहे, कारण की आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे, चौक दिसला का काही ना काही बसतं, म्हणून त्या गडबडीमध्ये आम्ही तो पुतळा तिथं बसवला. नंतर आम्हाला कळालं की पुतळा बसवला पण ती जागा योग्य नाहीये.
तिकडून त्याला कुठूनच वसंतराव नाईक दिसत नव्हते, पाहायचं कुठं? तरी समाज बांधव दरवर्षी त्या ठिकाणी यायचे आणि तिथं आपला त्यांना विनम्र अभिवादन करायचं. मग आम्हाला असं कळालं की शहरामधले सर्व पुतळे जेव्हा आपण चेंज करतोय, सर्व भव्य दिव्य करतोय, मग आमच्या वसंतराव नाईकांचा का नाही? आणि मग आयुक्तांना सांगितलं की आपल्याला हा पुतळा बसवायचा आहे. अतुल सावेंनी सुद्धा त्याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतला. आमचे आयुक्त बी एवढे हुशार आहेत, त्यांनी सर्व बांधकाम पहिले करून घेतलं आणि अतुलला मला फोन करून सांगितलं, साहेब मी गपचूप रात्री पुतळा बसवतो आणि इकडचा पुतळा काढतो. काही लोकांची अशी मानसिकता असते की वसंतराव नाईकांचा पुतळा हटवताय की काय, अशी भावना होऊन काहीतरी उद्रेक होऊ नये म्हणजे मी रात्रीला पुतळा काढून घेतो आणि दिवसा रात्री दुसरा पुतळा इकडे बसवतो. लोकांमध्ये समजून सकाळी समजणार सुद्धा नाही पुतळा कुठे गेला म्हणून. आणि त्याने तो पुतळा बसवला. याच्या आर्किटेक्ट ज्यांनी पुतळा बनवलाय ते माझ्याकडे दोन तीन वेळा आले. मी लक्षात घे, वसंतराव नाईकांचा पुतळा आहे, त्याच्यामध्ये तजबुराही कमी पडता कामा नये, इतका सुंदर तो दिसला पाहिजे. या रस्त्याने जाणारा येणारा प्रत्येक व्ही I P, प्रत्येक पक्षाचा मोठा नेता असेल की सर्वसामान्य माणूस असेल, हा रस्ता क्रॉस केल्याशिवाय त्याला शहरात जाता येत नाही. म्हणून त्यांनी जाताना माझ्या वसंतरावाला अभिवादन करूनच पुढे गेलं पाहिजे, इतका सुंदर तो दिसला पाहिजे. सीएम साहेब, तुम्हाला एक विनंती करतो, आम्ही शहर सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतोय. सर्व आमचे लोकप्रतिनिधी, कोणत्या पक्षाचे हा विषय आमच्याकडे नाही. आम्हाला सर्वांची एक इच्छा आहे की हा हे शहर आणखी सुंदर झालं पाहिजे. आमच्याकडे आयुक्त अनायशा चांगले भेटलेत, फाईलवर चर्चा लिहित नाही तर कारवाई करतात, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि म्हणून आम्ही या शहरातले सहा हजार अतिक्रमण काढले सर. आता रस्ते आम्ही केलेत मोठे, परंतु लोकांमध्ये चर्चा सुरू झाली, अरे यांनी अतिक्रमण तर पाडलं परंतु रस्ते कधी होणार आहेत? आणि अतुलजी तुम्हाला एक सांगतो, सीएम साहेबाचं तुमच्याच जवळचे आहेत असं समजू नका, माझं बी त्यांच्याकडे फार वजन आहे. आता सीएम साहेबांनी मंजूर दिली आणि ते मला दिलेले शब्द कधीही खाली जाऊ देत नाही, भले वेळ कितीही लागो.
मागचे अडीच वर्ष असेच गेले, पण शब्द त्यांनी खरा केला, त्यांनी मला मंत्री केलंच. म्हणून मला माहिती, मला गॅरंटी आहे, मी या व्यासपीठावरून जो काही शब्द त्यांच्याकडून घेईल तो कंप्लीट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या शहराच्या जनतेसाठी साहेब एकच मागणी आहे. तेव्हा आता सिंहस्थ येतोय, जगभरातले लोक नाशिकला कुंभमेळ्याला येणार आहे आणि तेच लोक इकडे घृष्णेश्वर असेल, पैठण असेल, आपेगाव असेल, हे शहरामध्ये येणार आहे. आम्ही एक वेगळं पॅकेज त्या घृष्णेश्वर याचं दिलेलं आहे. परंतु एक विनंती तुम्हाला करतो, हात जोडून विनंती करतो, माझ्या या शहरामध्ये अनेक कारखाने तुमच्या प्रयत्नामुळे येत आहेत. शहर साहेब एवढं वाढतंय, आम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटतं. त्या पैठण रोडला गेलं ना तर इतके लोक, ते एजंट आहेत ते जमिनीचे, दोन एकशे लोक तिथं रस्त्यावर बसलेले असतात. जगा होना क्या, एवढ्या जागेचे भाव वाढत चाललेत, एवढे लोक इन्व्हेस्टमेंट करायला लागलेत आणि हे शहर या अडीच ते तीन वर्षामध्ये इतकं झपाट्याने वाढणार आहे. जे प्रॉपर आहे त्यांनाच विचार करावा लागेल की आपलं घर इथंच आहे ना म्हणून. म्हणून या एवढं वाढणाऱ्या शहरामध्ये साहेब ते तेवढं सुंदर दिसलं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक हात जोडून विनंती या सर्वांतर्फे, आम्हाला एक साडेतीन हजार कोटी रुपये द्या, आम्हाला शहराचा कायापालट करू द्या. श्रीकांत या ठिकाणी आहेत, कमिशनर चांगले आहेत, तुम्ही तोही शब्द दिला की पूर्ण पाणी झाल्याशिवाय त्यांची काही बदली होणार नाही. बदली नाही, तुम्ही श्रीकांतजी चांगलं जर काम केलं, कुठे गेलं तर श्रीकांत, चांगलं काम केलं, हे बाबा हे असं तसं नाहीये, हे देवा भाऊ आहेत, देवा भाऊ जरी असले नजर लय बारीक आहे, ते तुमची माहिती पूर्ण घेत असतील, एकही ते सोडत नाही, आमची माहिती त्यांच्याकडेच असते, आम्ही काय गडबड करतोय. म्हणून काम चांगलं करा आणि काम चांगलं केलं तुम्हाला पाच वर्ष सुद्धा आम्ही इथं ठेवू, त्याची चिंता तुम्ही करू नका. परंतु या शहराला एक आकार द्यायचं तुम्ही काम कराल. खऱ्या अर्थानं ही मागणी मी यासाठी मांडली की आज वसंतराव नाईकांना जी दूरदृष्टी होती, ते असे म्हणायचे, मी कोणतीही शिकार टार्गेटमध्ये आल्याशिवाय करत नाही. हातामध्ये असलेल्या वसंतराव नाईकाची बंदूक आजही सर्वांना आठवते आणि त्यांचा तो डायलॉग, टार्गेटमध्ये माझ्या जो पण कोणी येत नाही तो पण मी फायर करत नाही. आणि त्या नेत्याच्या समोर आपण या शहराला जर काही मागितलं नाही तर आपल्यासारखे दुर्दैवी कोणी नाही. म्हणून आजचा हा दिवस सर्वात चांगला आहे, आजची आमची दिवाळी आहे. आम्ही आज वसंतराव नाईकांना आज सर्वजण मानवंदना करायला आल्यानंतर माझ्या वसंतराव नाईकांना मानवंदना करताना माझ्या सीएमने, माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या शहरासाठी भरघोस निधी दिलाय, ही सुद्धा घोषणा त्यांच्याकडून अपेक्षित आहे. आलेल्या सर्व समाज बांधवाचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि ज्यांनी या पुतळ्यामध्ये जिवंतपणा आणला, ज्यांनी या पुतळ्याचं आखीव रेखीव असं स्वरूप दिसण्यासारखं आणलं, असे सर्वजण शिल्पकार अर्थात बलराजजी मडिलगेकर, त्याचप्रमाणे architect S R construction Ravindra Bansode आणि कॉन्ट्रॅक्टर श्री शीतल पहाडे बालाजी इंडस्ट्रीज यांना मी या ठिकाणी पाचारण करते. आणि माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब विनंती आहे, आपल्या शुभकर कमलांनी पुष्पगुच्छ देऊन यांचा सन्मान करूया. हरित क्रांतीचे प्रणेते अर्थात माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याला आकार आणणारे, जिवंत रूप देणारे हे सर्व त्रिमूर्तींचा हा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खूप खूप अभिनंदन आपल्या सर्वांचं. आणि यानंतर मी सर्व मंचाचा आणि आयोजन समितीच्या वतीनं माफी मागते, कारण कार्यबाहुल्य आणि वेळेचा अभाव पाहता आपण फक्त माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करणार आहे, सत्कर पत्कर जागेर जतकर या वचनाप्रमाणे ज्यांचं कार्य आहे, प्रचंड अशी शक्ती आणि प्रभावी असं व्यक्तिमत्व आणि धाडसात्मक घेतले जाणारे निर्णय, असे आपले सर्वांचे आवडते लाडके मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, जोरदार टाळ्यांनी आपण साहेबांना welcome करूया. हात उंच करून टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणून ज्यांना आपण ओळखतो, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे, असे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले आदरणीय वसंतराव नाईक साहेब यांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. आज त्यांच्या या अतिशय सुंदर आणि भव्य अशा पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाटजी, आमचे सहकारी अतुल सावेजी, पंकजाताई मुंडे, खासदार सांदीपन भुमरेजी, कल्याण काळेजी, भागवत कराडजी, आमदार संजय केणेकरजी, अनुराधाताई चव्हाण, हरिभाऊजी राठोड, प्रमोद राठोड, किशोर शितोळे, राजू राठोड, रमेश पवार, नंदकुमार घोडेले, जी श्रीकांत, रणजित पाटील, रामेश्वर भादवे, विकास जैन, याचे शिल्पकार श्री निरंजन माडिलगेकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना माझा जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या राज्यातील सर्वात भव्य अशा या पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटनाकरता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण सर्व लोक एकत्रित आलो आहोत. महाराष्ट्र हा त्याच्या निर्मितीनंतर आज जी काही प्रगती पाहतोय या प्रगतीचे काही शिल्पकार आहेत, या महाराष्ट्राचे काही निर्माते आहेत, काही अशी मंडळी आहेत की ज्यांच्या श्रमातनं, ज्यांच्या मेहनतीतून, ज्यांच्या नेतृत्वातून या महाराष्ट्राला आकार मिळाला, हा महाराष्ट्र घडत गेला. आणि अशा प्रकारच्या शिल्पकारांचा विचार करताना जे नाव आपल्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं येतं ते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं नाव आहे. एक मोठा वारसा या महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केला. अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे एल एल बी करून वकिली करणारे वसंतराव नाईक साहेब यांनी एकीकडे बंजारा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण केली, समाजाला शिक्षणाकडे वळवण्याकरता अनेक शिक्षण संस्थांची निर्मिती केली, समाजातल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला. ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या बंद झाल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला. आणि हे सगळं करत असताना राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक एक पायरी ते चढत गेले. नगराध्यक्षापासनं, आमदारापासनं, मुख्यमंत्री, खासदार अशा विविध पदांवर नाईक साहेबांनी काम केलं. विशेषतः या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाईक साहेब हे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांची नोंद आहे. आणि व्यक्ती किती काळ पदावर असतो यापेक्षा तो पदावर असताना काय करतो हे महत्वाचं असतं. आणि एकोणीसशे बहात्तरचा जो दुष्काळ आहे, ज्या दुष्काळाने या संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी त्राहिमाम करून सोडलं, पिण्याचं पाण पाणी नाही, जनावराला चारा नाही, जमिनीवर भेगा पडलेल्या, आसमानातनं पाण्याचा थेंब नाही, डोळ्यातनं पाणी थांबत नाही, अशा प्रकारची अवस्था या महाराष्ट्राची होती. खायला देखील त्या ठिकाणी नव्हतं. अशा काळामध्ये एकीकडे सामान्य माणसाच्या हाताला काम मिळेल म्हणून रोजगार हमीची कामं आणि कामं करताना या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हा निर्णय केला की महाराष्ट्राला जर आपल्याला या संपूर्ण दुष्काळातनं मुक्त करायचं असेल तर जलसंधारणाच्या माध्यमातनं त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात कामं करावी लागतील. पाण्याचा थेंब थेंब साठवावा लागेल, जमिनीतलं पाणी वर आणावं लागेल, वाहून जाणारी माती ही थांबवावी लागेल, तरच माझ्या शेतकऱ्याला दिलासा मिळेल आणि दुष्काळातही तो जगू शकेल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं त्यांनी सुरू केली. जलक्रांतीचे दूत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यासोबत महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी समृद्ध झाला पाहिजे, स्वयंपूर्ण झाला पाहिजे. आणि राजकारणामध्ये असा फार विचार कोणी करत नाही, पण जाहीरपणे त्यांनी सांगितलं या महाराष्ट्राला मी स्वयंपूर्ण करेन, नाहीतर राजीनामा देईन, आपल्या पदावर राहणार नाही, हे ठणकावून सांगणारे वसंतराव नाईक साहेब होते. आणि त्यांनी ते कार्य करून दाखवलं. या महाराष्ट्रामधलं हे जे परिवर्तन वसंतराव नाईक साहेबांनी केलं ते खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये दिशादर्शक ठरलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही ज्यावेळी आम्ही दुष्काळाचा सामना केला आणि इतिहासामध्ये वळून बघितलं त्यावेळी लक्षात आलं या महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला दुष्काळाचा सामना करायचा असेल तर वसंतराव नाईक साहेबांनी दाखवलेला जो जलसंधारणाचा मार्ग आहे त्याच मार्गाने आपण ते करू शकतो. आणि म्हणून आपण जलयुक्त शिवार सारखी योजना तयार केली आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं केली. त्याही वेळी मी सांगितलं होतं, ही योजना तयार करत असताना आमच्या समोर अनेक जे लोक या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रेरणास्त्रोत आहेत, त्यातलं या योजनेच्या पाठीमागचे एक प्रेरणास्त्रोत हे खऱ्या अर्थानं वसंतराव नाईक साहेब आहेत, हे त्याही काळामध्ये मी बोललो होतो. आणि म्हणून अशा प्रकारचे वसंतराव नाईक साहेब की ज्यांनी बंजारा समाजाकरता देखील इतक्या मोठ्या प्रमाणात जागृती आणली. तांड्यावर राहणारा समाज, एकीकडे विकासापासून दूर असलेला समाज, एकेकाळी प्रचंड मोठा इतिहास असलेला समाज, ज्या समाजाने मोठ्या प्रमाणात या देशामध्ये विकासाची कामं केली, मार्ग तयार केले, बावड्या तयार केल्या, व्यापारी मार्ग तयार केले. एक असा समाज की आज अख्खी दिल्ली ज्याच्यावर बसलेली आहे, दिल्लीचं संसद भवन, दिल्लीचं त्या ठिकाणी प्रधानमंत्र्याचं कार्यालय, ते आमच्या लखीशा बंजाराची जागा, अशा प्रकारचा एक मोठा समाज. पण कालांतराने जो समाज काही ना काही कारणाने मागासला गेला, त्या समाजाच्या उत्थानाकरता त्यांनी केलेलं कार्य. पोहरादेवीमध्ये सेवालाल महाराजांनी या बंजारा समाजाकरता जी काशी निर्माण केली, त्या काशीमध्ये त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस ठरवलं की या पोहरादेवीचं पूर्ण कायापालट झाला पाहिजे आणि त्याचा कायापालट करत त्या ठिकाणी आमच्या महायुतीच्या सरकारने सातशे कोटी रुपयाची कामं केली आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं तिथलं संपूर्ण काम आपण करून दाखवलं. रामराव बापूंच्या नेतृत्वात त्या कामाची सुरुवात झाली. बापू आज आपल्यामध्ये नाहीत, पण आज ते काम अव्याहत चाललंय आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे पहिले प्रधानमंत्री ठरले जे बंजारा काशीमध्ये पोहरा देवीला आले आणि नंगारा म्युझियमचं त्यांनी उद्घाटन केलं. आणि नंगारा म्युझियम मध्येही एंट्री केल्याबरोबर पहिला पुतळा कोणाचा आम्ही लावला असेल तर तो स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा या ठिकाणी लावला. कारण ज्यांनी आपल्याला विचार दिला, ज्यांनी आचार दिला, ज्यांनी बळ दिलं, ज्यांनी खऱ्या अर्थानं क्रांतीची ज्योत आपल्यामध्ये पसरवली, त्या वसंतराव नाईक साहेबांना आपण कधीच विसरू शकत नाही. आणि म्हणून आज आपल्याला माहिती आहे, सरकारच्या माध्यमातून आपण वनार्टी सुरू केलेली आहे. त्या माध्यमातून आमच्या बंजारा समाजाला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण देतो. आज तांड्यांना त्या ठिकाणी महसुली गावांचा दर्जा दिलाय, तांड्यांमध्ये ग्रामपंचायती आपण तयार केल्या आहेत, सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आपण सुरू केलेली आहे. या सगळ्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की हा बंजारा समाज जो एकेकाळचा समृद्ध समाज होता, काळाच्या या सगळ्या अत्याचारांमध्ये जो समाज कुठेतरी मागे राहिला, आता त्या समाजाला पुन्हा एकदा तेच गतवैभव आपल्याला द्यायचं आहे. आणि हे गतवैभव जर द्यायचं असेल तर सेवालाल महाराज यांचं कार्य लक्षात ठेवावं लागेल आणि वसंतराव नाईकांची प्रेरणा ही आपल्या ठाई आपल्याला घ्यावी लागेल. ही प्रेरणा जर असली तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी हे कार्य करता येईल. आणि म्हणून मी या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी याकरता प्रयत्न केला त्या सगळ्यांचं, आमच्या लोकप्रतिनिधींचं या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये आपले भागवत कराडजी असतील, संजय शिरसाटजी असतील, अतुल सावेजी असतील, घोडिलेजी असतील, या सगळ्या मंडळी, मंचावरच्या मंडळींनी, आपल्या या संपूर्ण जी संस्था आहे त्या संस्थेच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याकरता प्रयत्न केला त्यांचं अभिनंदन करतो. आपले जी श्रीकांत यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. महानगरपालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि शिरसाट साहेबांना जाता जाता एवढंच सांगतो, शिरसाट साहेब काळजी करू नका, छत्रपती संभाजीनगर हे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, त्यामुळे याला कधीच काही कमी पडू देणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.